चित्रपटाचे हिरो आपल्या अभिनयाने आपली वेगळी ओळख निर्माण करतात, पण काही कलाकारांचं आयुष्य इतकं नाट्यमय असतं की ते स्वतःच सिनेमा ठरतात. आज आपण अशाच एका दिग्गज अभिनेत्याच्या अनोख्या जीवन प्रवासाकडे नजर टाकणार आहोत, ज्यांचं नाव आहे नंदामुरी तारका रामाराव, अर्थात एन टी आर. दक्षिण भारतीय चित्रपटसृष्टीचा एक देदीप्यमान तारा, ज्यांचं आयुष्य अभिनय, राजकारण आणि कौटुंबिक नात्याच्या गुंतागुंतीने भरलेलं होतं. एन टी आर यांनी आपल्या मामाच्या मुलीशी लग्न केलं. केवळ इतकंच नाही, तर ते बारा मुलांचे वडील होते. त्यांनी पहिलं लग्न वयाच्या विसाव्या वर्षी वसवा तारकम हिच्याशी केलं, जिचं नातं त्यांच्याशी अतिशय जवळचं होतं. या लग्नातून त्यांना आठ मुले आणि चार मुली, एकूण बारा अपत्य झाले. इतक्या मोठ्या कुटुंबाचे ते आधारस्तंभ होते, पण नियतीने त्यांच्या पत्नीला हिरावून घेतले आणि मग वयाच्या सत्तरव्या वर्षी त्यांनी दुसरं लग्न केलं, प्रसिद्ध लेखिका लक्ष्मी पार्वती यांच्याशी. एन टी आर यांच्या आयुष्याची रंगत फक्त त्यांच्या कुटुंबातच नव्हे, तर त्यांच्या अभिनयातूनही दिसून येते. तीनशेहून अधिक चित्रपट, सतरा वेळा श्रीकृष्णाची भूमिका आणि लोकांच्या हृदयात घर करणारा देवतुल्य चेहरा. सिनेमाच्या पडद्यावरच नव्हे, तर राजकारणातही त्यांनी स्वतःचं वर्चस्व निर्माण केलं. तेलुगू देसम पक्षाची स्थापना करून त्यांनी काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला हादरवून टाकलं आणि तीन वेळा आंध्र प्रदेशचे ते मुख्यमंत्री झाले. त्यांचे जावई नारा चंद्राबाबू नायडू यांच्याही नेतृत्वात पुढे ही परंपरा सुरूच राहील, पण एन टी आर हे नाव कायमच लोकांच्या हृदयात जागे राहील.